म्हणजे धडक केलं सोपं हे याची धडक एवढी जोरदार असली जी धडक बसल सायलेन्सर असं उडल तर फार <laughs> तिकडं मी काय जास्त वेळ घेते आपल्याला परत परत बोलायचंच आहे पवार साहेबांना बोलायचं आहे परंतु एक दोन गोष्टीचा उल्लेख करून माझं भाषण मी संपलं पुरी महाविकास आघाडी भक्कमपणे पाठीशी आहे तिच्या मित्र पक्षासह पाठीशी आहे तुम्हाला या निमित्तानं सांगतो मी आपल्याला सांगेल की अलीकडं जे काही भाषण मी वाचले ऐकले मी सुद्धा खरं सांगतो का मी फिरतोय महाराष्ट्रावर फिरतोय एका एका दिवसात दो दोन दोन तीन तीन जिल्हे करतोय विदर्भातले जिल्हे आम्ही करतो इकडे करतो तिकडे करतो पण इथले पालकमंत्री जे स्वतःला अत्यंत ज्येष्ठ मंत्री समजतात त्यांची आम्ही गमतीनं त्यांना काय म्हणतो असं माहिती का ते आमच्या भागातच तिकडे फिरतात आम्ही म्हणत असतो कनोली मनोली कनकापूर दाळ चने म्हणजे दा महाराष्ट्राचे मंत्री विरोधी पक्ष नेते तर एवढंच इथं फिरतो ते आता एवढंच इतात फिरतायत आता तिथून पार पक्क तुथून टाकलेलं मला दिसत भाषण काय करताय ते आदरणीय पवार साहेबांनी अद्यापही कधी अजून काही बोलले नव्हते उतरले नव्हते इलेक्शनमध्ये पण पवार साहेबांवर टीका करायला भाषण सुरुवात केली मला कळे नाही हे काय कारण पवार साहेब बोलायचं काय कारण होत विषय कोणता होता विषय होता लोकसभेचा देशाच्या प्रश्नावर तरी बोललं पाहिजे त्याचे उत्तर तरी दिले पाहिजे नाही तर आपला उमेदवाराबद्दल कौतुक केलं पाहिजे सांगितलं पाहिजे की आमच्या या कर्तृत्वां दिवट्या सुपत्र काय काय कर्तृत्व लादवलं हे तरी बघायला पाहिजे पवार साहेबांना बोलायचं काय करत होतो त्याचा विचार करीत असताना माझ्या माझ्यावर आरोप सुरू झाले अजून मी एकदा होतो ही श्रीमंत च्या विरुद्ध गरीबाची लढाई हे एवढंच बोललो त्याच्यावर काही बोललो नव्हतो तरी माझ्यावर आरोप का सुरू झाले मग लक्षात आलं की आपल्या कर्तृत्वा मुलावर आता आरोप व्हायला लागले त्याला उत्तर देता येत नाही तो बोलला का आणखी काहीतरी चॅनल चालतो सोशल नेटवर्कचा आता त्याच्यावरच जे लक्ष आहे लोकांचं का हा उमेदवार दोन उमेदवार आमचे निनाश लंके ते दुसरे उमेदवार सुजय विखे पाटील त्यांच्यावरच लक्ष बाजूला करण्याकरता पवार साहेबांना आरोप माझ्यावर आरोप म्हणजे विषय तो, तो सुजय लंके बाजूलाच राहतील आणि यांच्यावरचे आरोप परंतु आपण एक लक्षात ठेवा त्यांच्या प्रश्नाला उत्तर मी देतो प्रश्न जर दे मांडले त्यांनी त्याला उत्तर देतो आम्ही त्याला काही अडचण नाही परंतु या निवडणुकीमध्ये विषय आहे सुजय लंके सुजय विखे आणि आपले लंके याच्यावर चर्चा करा कोण श्रेष्ठ कोण योग्य कोणाला पाठवलं पाहिजे याच्यावर आपण चर्चा केली पाहिजे माझ्या आरोप केला एका संस्थेला काय राजकीय आश्रय दिला मुक्त केला मी राजकीय आश्रय दिला ते तर आता तुरुंग जाऊन बसले त्याला याला काय राजकीय आश्रय म्हणायचं का चुकीच्या कामाला कधी आम्ही आश्रय दिलेला नाही वस्तू यांनी मात्र प्रवारा यांची पतसंस्था ज्याचे मंत्री महोदयच स्वतः मंत्री महोदय त्यांची ती पतसंस्था त्या पटवर्धन इथे चालवायला घेतली काय घोटाळे घातले मला माहिती नाही पण दोन तीन महिन्यापूर्वी एक मोर्चा आला होता की त्या ठेवीदारांची ठेवी द्या त्यांच्या ठेवी द्या आणि त्यात असंही वाक्य त्या निवेदनामध्ये की महसूल मंत्र्यांनी महसूल मंत्री पद सोडावं आणि त्यांनी ही जबाबदारी घ्यावी नाही तर महसूल बांधराव कारवाई करावं शासनानं हे हे सुटलं सध्याच्या महसूल म्हणजे यांनी ज्या संस्था चालवायला घेतल्या त्या गणेश कारखान्याचं काय झालं मला माहिती मी चालवायला घेतल्यावर बरं चाललंय राहुरी कारखाना चालवायला घेतल्यानंतर काय चाललंय की तुम्हाला माहिती मध्ये गेल्यानंतर आम्ही ते बोलू ही इथे रास्ताहेब पटवर्थ संस्था चालवायला घेतली तिचं वाटपणं करून टाकलं तिथल्या लोकांना त्रास झाला ही वस्तुस्थिती आहे त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या आणि आणखी खूप प्रश्न ही निवडणूक होऊ द्या नंतर दोन चार महिने हे कार्यक्रम आम्ही मागे सर परंतु त्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस पवार साहेबांना आरोप होता आमचं त्यांचं लक्ष का वेगण्याचा कार्यक्रम चाललेला आहे निलेश लंके हे अत्यंत चांगले उमेदवार आम्ही मांडतोय की तो हडाचा कार्य करताय लोकांकरता तळमळी न काम करणार आहे तुमच्या तरुण तुमच्या चिरंजीवांनी काम केलं काय कुठे होते पाच वर्ष काय केलं मतदारसंघा करता कोणते प्रश्न सोडवले मतदारसंघाचे या शहराची शांतता सुव्यवस्थेमध्ये कोणती त्यांनी भर जा मदत केली तुम्हाला काही उत्तर नाही त्यांच्या काही वस्तुस्थिती तुम्हाला या निमित्त सांगतो मी काही उत्तर नाही त्यांच्या काही उत्तर नाही ते दिल्लीला जाऊन काय करत ते माहित नाही मजा हजार सांगेल प्रश्न असे आहेत मी पाहतोय विनंती या निमित्त करेल की सगळ्यात महत्वाची गोष्ट की ज्या वेळेस गरीब कुटुंबातला शेतकरी कुटुंबातला एखादा जीवाभावाचा कार्यकर्ता निघतो हनाचा कार्यकर्ता निघतो कर्तृत्वान कार्यकर्ता निघतो तो कदाचित परिस्थिती गरीब असेल ते ची ची तर त्याच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी तुमची आमची आणि जनतेची आहे विजय करण्याची जबाबदारी आपल्या तुमच्या सगळ्यांची आहे ती आपण उचलली पाहिजे निवडून येणार निवडून येणार म्हणून चालणार नाही तर पुन्हा धन दांडग्यांचाच कायम कायमच धन दांडगे हे यशस्वी होतील त्यांच्या ताकदीनं असं होऊ देता कामान खरी लोकशाही दाखवण्याची जबाबदारी ही तुमच्या आमच्यावर आहे या निमित्ताने तुम्हाला सांगेन देशाची लोकशाही वाचवण्याची जबाबदारी आपल्याला राज्यघटना वाचवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे आणि म्हणून मी आपल्याला पवार साहेबांना बोलायचं आहे म्हणून मी आता काही जास्त बोलत नाही अनेक गोष्टी आहेत रोज नवे नवे प्रश्न निर्माण होत आहेत केसेस दाखल होत आहेत गायच्या गोठ्यामध्ये मुरुम टाकण्याकरता शेतकऱ्यानं थोडा मुरुम उचलला तो विरोधी पार्टीचा असला तर दीड लाखाचा दंड होतो त्याला तुम्हाला माहिती मी महसूल मंत्री होतो यांनी प्रश्न कधी उपस्थित केले का मस्त काय काम केलं असं केले सांगू आम्ही तुम्ही काय केलं आणि काय केलं होऊन जाणार आहे कार्यक्रम दीड दीड लाखाचे दंड गरीब शेतकऱ्यांना केले सगळे उभे करणारे तुमच्या पुढे कशी दहशत निर्माण केली त्या राहत्यामध्ये काय दहशत आहे ती दहशत मोडून काढण्याचा कार्यक्रम सुद्धा आम्ही करतोय की दहशत सुद्धा आम्ही मोडणार आहोत हे लक्षात ठेवा आता जी दहशत सांगितली यांनी ती सुद्धा मोडून काढणार आहे पण तुमची आमची साथ तुमची सगळ्यांची साथ पाहिजे या निवडणुकीमध्ये तुम्ही निलेश लेंके यांना प्रचंड मताने विजय करा विजय करा आपण सगळ्या हा संपूर्ण जिल्हा व्यवस्थित करण्याचं काम पुढच्या काळामध्ये निश्चितपणे करू याची ग्वाही देतो आपण तुतारीला मतदान करा आणि प्रचंड मताधिक्याने विजय करा एवढंच आवाहन करतो आम्ही माझ्या शकतो समोर